15 वर्ष ना मी नोकरी केली, घर, मूल, सासरे आणि त्याबरोबर इतरही बऱ्याच गोष्टी सांभाळून. पण तेव्हा ना कधीच कोणी विचारलं नाही की बाई, तू एवढं सगळं कसं मॅनेज करतेस, थकत नाहीस का? पण नाईलाजास्तव ना मला माझी मुलगी पाचवीत असताना नोकरी सोडावी लागली. हो, गरज असतानाही मला नोकरी सोडावी लागली. खूप मानसिक त्रास झाला होता. त्यातूनही आज मी काही ना काही करण्याचा सतत प्रयत्न करत असते. अगदी आजही घर सगळं सांभाळून. काल ना एका आमच्याच बिल्डिंगमधल्या ताईंचा फोन आला होता. त्यांच्या घरी काहीतरी प्रोग्राम होता, ते इन्व्हिटेशन देण्यासाठी. मी त्यांना विचारलं की किती वाजता यायचं, तर त्यांनी मला काय बोलावं, तू तर घरीच असतेस ना, ये ना कधी. तू तर घरीच असतेस ना ह्या वाक्याने ना माझे डोळे खरंच पाणावले. थोडासा राग पण आला, कारण एवढी वर्षे मी नोकरी केलेली आहे. मिस्टरांना सांगितलं तर ते मला म्हणाले, तू त्यांच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ काढलेस. तर तुम्हीच मला सांगा, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? मी चुकीचा अर्थ काढलाय की त्यांनी मला असं काहीतरी टोमणा मारलाय? तुम्हीच सांगा.